नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, उपराष्ट्रपती पदाची निवडणूक संपलेली आहे. अपेक्षेप्रमाणे एनडीए किंवा भाजपच्या उमेदवारांनी ती जिंकलेली आहे आणि त्यापेक्षाही सगळ्यात मोठी गोष्ट महत्वाची अशी की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कोवळ्या वयापासून प्रचारक किंवा कार्यकर्ता असलेला माणूस हा उपराष्ट्रपती पदावर येऊन बसलेला आहे. पण ती विषय आर एस एस हा विषय मी सहसा घेत नाही. याचं कारण त्याची चिकित्सा करायला बाकीचे पुरोगामी सेक्युलर पत्रकार पडलेले आहेत. रोजच्या रोज संघाविरुद्ध शिवीगाळ करण्यासाठीच त्यांचा जन्म झालेला आहे. त्यामुळे संघाचा स्वयंसेवक उपराष्ट्रपती झाला तर काय होणार, त्याचा काय परिणाम होणार, ते कोणाकोणाला काय काय करतील, हे सगळं त्यांनी बोलण्यासाठी मी सोडून देतो. मी त्याच्यावर आत्ता बोलत नाही. पण या निवडणुकीच्या निमित्ताने जे मतदान झालं आणि जी मतदानाची प्रक्रिया घडली त्याचे दूर दूरगामी परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर होऊ शकतील असं माझं प्रामाणिक मत आहे आणि त्याचंच विवेचन करण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. पहिली गोष्ट म्हणजे लक्षात घ्यायला पाहिजे की या निवडणुकीमध्ये जे पोलिंग एजंट नेमले होते त्यामध्ये भाजपने आपला मित्र पक्ष असलेल्या शिवसेनेचे एकनाथ शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांना पोलिंग एजंट बनवलं होतं. हा एक मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे की दिसायला वर दिसेल की ठीक आहे एनडीएचा म्हणून त्याला केलं, पण नाही, त्यातून एक सिग्नल जातो जी रोज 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 चर्चा चालते की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात कशी धुसफूस चालू आहे, किंवा एकनाथ शिंदे वारंवार अमित शहांच्या भेटी कशाला घेतात, मुंबईत लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला अमित शहा आले होते तर त्यांना धावत पळत एकनाथ शिंदे भेटायला गेले आणि त्यांना एक तास प्रतीक्षा करावी लागली, ताटकळत ठेवण्यात आलं. एकनाथ शिंदेच्या नावावर अमित शहांनी काट मारली आहे असं सगळं बोलणारे जे लोक आहेत त्यांना ह्या एका कृतीने अमित शहांनी थप्पड मारलेली आहे. याचं कारण सरळ आहे, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि एनडीए याच्या वतीने चाणक्य म्हणून प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक निर्णय घेणारी व्यक्ती अमित शहा सोडून दुसरा कोणीही नव्हता. आणि जर अमित शहा श्रीकांत शिंदे म्हणजे एकनाथ शिंदेच्या सुपुत्राला तिथे पोलिंग एजंट म्हणून बसवणार असतील तर गोष्ट सरळ आहे की त्यातून ते सिग्नल देत आहेत की एकनाथ शिंदे यांचा श्रीकांत जसा पुत्र आहे तसा एकनाथ शिंदे हा माझा सुद्धा मानस पुत्र आहे किंवा एक विश्वासू सहकारी आहे. एकनाथ शिंदे यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे हे या निमित्ताने अमित शहानी दाखवून दिलं. त्यामुळे अमित शहा हे देवेंद्रच्या विरोधामध्ये एकनाथ शिंदेना मदत करतात किंवा एकनाथ शिंदे यांच्या विरोधात देवेंद्र फडणवीस कारस्थान कारस्थानं करतात असं म्हणणाऱ्यांना ही सणसणीत चपराक आहे. पण तोही विषय बाजूला ठेवा. या निवडणुकीच्या निमित्ताने जी चर्चा बाहेर आली त्यामध्ये तुमच्या जी काही पंधरा मतं फुटली किंवा बाद झाली अशी जी चर्चा आहे त्यामध्ये सगळ्यात देशभर चर्चा होते ती फुटलेली मतं महाराष्ट्रातही प्रामुख्याने आहेत अशी चर्चा होते आणि त्याला जास्त महत्व आहे. कोण म्हणतो की चारशे तेवीस मतं का चारशे बावीस मतं एनडीए कडे होती पण त्यांना बावीस चार बावन्न मतं मिळाली, चारशे बावन्न. याचा अर्थ जवळजवळ पंचवीस ते तीस मतं जी हक्काची नव्हती ती एनडीए ला मिळाली आणि उलट तीनशे पंचवीस सदतीस वगैरे काहीतरी इंडिया इंडिया अलायन्सकडे राहुल गांधी किंवा काँग्रेस गठबंधनाकडे होती ती त्यांना मिळू शकली नाहीत. बाद मतं सोडून दिली. तरी एक गोष्ट साफ होते, अगदी काँग्रेसचे वरिष्ठ नेते किंवा राहुल गांधी यांची सावली ज्यांना म्हटलं जातं ते जयराम रमेश यांनी मतदान संपल्यावर आणि मतमोजणीपूर्वी दावा केला होता की त्यांच्या म्हणजे काँग्रेस गठबंधन इंडी अलायन्स यांच्या वतीने तीनशे पंधरा पेक्षा अधिक मतदान झालेलं आहे आणि त्यामुळे पराभूत झालेले सुदर्शन रेड्डी ह्या इंडी अलायन्सच्या उमेदवाराला कमीत कमी तीनशे पंधरा मतं मिळाली पाहिजेत ही अपेक्षा होती. आणि ज्यावेळेला त्यांनी तीनशे पंधरा हा आकडा छाती ठोकपणे जयराम रमेश सांगतात त्याचा अर्थ सरळ होता की तीनशे पंधरा पेक्षा अधिक मतं मिळाली तर तेवढी आम्ही एनडीएची मतं फोडली असा पत्रकारांनी निष्कर्ष काढावा यासाठीच मतमोजणीच्या आधी जयराम रमेश यांनी असं वक्तव्य केलं होतं. पण तीनशे पंधराच्या पुढे आकडा जाण्याऐवजी तो तीनशे पंधराच्या खाली घसरला आणि पार तीनशे पर्यंत आला. म्हणजेच पंधरा मतं एकतर फुटलेली आहेत किंवा बाद करण्यात आलेली आहेत. आणि याचा अर्थ साफ होतो याचा अर्थ साफ होतो की जितकी इंडी अलायन्स धुमाकूळ घालण्यात एकजूट झालेली असते किंवा संसद सभागृहाच्या बाहेर येऊन घोषणा देणं, फलक झळकवणं, महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ जाऊन बसणं, यामध्ये जितक्या अगत्याने इंडी अलायन्स एकजूट एकजीव झालेली असते तितकी ती प्रत्यक्ष राजकारणामध्ये आणि प्रत्यक्ष लढाईच्या वेळेला एकजूट आणि खांद्याला खांदा लावून उभा राहत नाही, इतकाच त्याचा अर्थ होतो. पण तोही विषय बाजूला ठेवा. आत्ता मुद्दा असा आहे की दिल्लीपासून मुंबईपर्यंत एकाच गोष्टीची चर्चा होते की इंडी अलायन्स म्हणजे महाराष्ट्रात ज्याला महाविकास आघाडी म्हणून ओळखलं जातं त्यांची मतं फुटली. आता पंधराच्या पंधरा मतं त्यांची फुटली का? कारण तुम्हाला माहिती आहे की लोकसभेमध्ये त्यांना एकूण एकतीस जागा मिळाल्या होत्या आणि राज्यसभेतली काय असतील आठ नऊ मतं, तर बघायला गेलं तर साधारण अडतीस चाळीस मतं होती. त्यातली पंधरा मतं फुटली का महाराष्ट्रातली? मला असं वाटत नाही, मला असं वाटत नाही. पण जे आकडे समोर आणले जातात ते असे आहेत की पाच मतं ही उबाठा शिवसेनेच्या खासदारांची फुटली आणि शरद पवार गटाच्या दोन खासदारांनी एनडीएला मतं दिलं, याचा अर्थ सात मतं फुटली. यामध्ये सुद्धा शरद पवार गटाची गोष्ट सोडून द्या, मी त्याला महत्व देत नाही, कारण शरद पवार असल्या लबाड्या चलाख्या सातत्याने करत असतात. मुद्दा उबाठा शिवसेनेच्या पाच खासदारांचा आहे आणि त्या पाच मध्ये कदाचित एक प्रियांका चतुर्वेदी असू शकतात, कारण त्यांची मुदत लवकरच संपुष्टात येणार आहे. त्यांना आत्ताच शिवसेनेतून बाहेर पडायचे वेध लागलेत, त्यांच्या वेळोवेळी येणाऱ्या वक्तव्यातून ते लागलेले वेध आपल्याला दिसतात. आणि दुसरीकडे ऑपरेशन टायगर नावाचा प्रकार गेले काही महिने आपण उदय सामंत वगैरे यांच्याकडून ऐकतो, तेव्हा उद्धव ठाकरे यांचे जे लोकसभेमध्ये नऊ खासदार निवडून आलेले आहेत त्यापैकी काही खासदार असण्याची शक्यता आहे. आता गंमत अशी आहे की ऑपरेशन टायगर नुसार शिवसेनेच्या म्हणजे उबाठा शिवसेनेच्या नऊ पैकी पाच खासदार फुटणार या बातम्या गेल्या काही महिन्यापासून येत आहेत. पण पाच खासदार ही फुटण्याची संख्या कायद्याच्या चाकोरीत किंवा चौकटीत बसणारी नाहीये. दोन तृतीयांश म्हणजे नऊ पैकी सहा खासदार फुटले आणि एकनाथ शिंदे यांच्या गोटात गेले तर शिंदे गटाला एक कॅबिनेट मंत्रीपद मिळू शकतं आणि म्हणून हा सगळा प्रयास चालू आहे. पण दुसरीकडे शिंदे गटाचं संख्याबळ वाढलं तर लोकसभेमध्ये नरेंद्र मोदी यांच्या सरकारला असलेल्या पाठिंब्याचं पाठबळ सुद्धा वाढतं आणि म्हणून मग ऑपरेशन टायगरला जे महत्व होतं, पण ते सगळं घोडं असं सांगितलं जात होतं की आकडा सहा होत नसल्यामुळे तो पक्षांतराचा कार्यक्रम रेंगाळलेला आहे. नऊ पैकी सहा लोकांचा आकडा होईल त्या दिवशी एकनाथ शिंदेकडे उबाठाचे सहा खासदार जाण्याचा समारंभ पार पडेल, हे एक चर्चिलं जाणारं गुपित आहे. पण याचा अर्थ सरळ होतो, ते खरं किती खोटं किती सोडून द्या. नरेश म्हस्केंनी सांगितलं किंवा आणखीन कोणी सांगितलं म्हणून मी त्याच्यावर विश्वास ठेवतो असं बिलकुल नाहीये. प्रश्न असा आहे की उबाठा शिवसेनेचे पाच फुटले किंवा पाच मतं तिकडे गेली तर त्यात एक प्रियांका चतुर्वेदी आपण गृहीत धरल्या तर कमीत कमी उबाठाच्या नऊ लोकसभा खासदारापैकी चार खासदार तिकडे गेलेले असू शकतात, तिकडे झुकलेले असू शकतात. शरद पवार गटाचे दोन असू शकतात. एक तर मी उघडपणे नाव तुम्हाला सांगतो, बाळ्या मामा म्हात्रे ज्यांना म्हणतात ते कुठल्याही पक्षाचे नव्हते, ऐनवेळेला पवारांकडे आले आणि त्यांना लॉटरी लागली म्हणून ते खासदार झाले, ते असू शकतात. दुसरा आणखीन एक कोणी तो बळराम किंवा अमर काळे कोणी असू शकतो. पण मुद्दा तो नाहीये. आत्ता या निवडणुकीत शरद पवार गटाच्या किंवा उद्धव गटाच्या किती खासदारांनी कुठल्या बाजूला मतं दिली ही गोष्ट दुय्यम आहे. त्यापेक्षाही महत्वाची बाब कुठची असेल तर लवकरच महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक संस्था आहेत त्यांच्या निवडणुका होणार आहेत आणि अशा वेळेला त्या निवडणुकांना एकजुटीने सामोरं जाणं हे जितकं महायुतीसमोर आव्हान आहे तितकंच महाविकास आघाडीसमोर सुद्धा आव्हानच आहे. कारण लोकसभेच्या अठ्ठेचाळीस किंवा विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची लढत नाहीये, ही अक्षरशः हजारो जागांची लढत आहे. आणि त्यामुळे इच्छुकांची जी मांदियाळी असते ती महाविकास आघाडीमध्ये कमीत कमी एक लाख एक लाख लोक हे मुंबईच्या महापालिका निवडणुकीपासून कुठल्या तरी एका तालुका पंचायतीच्या निवडणुकीतल्या गटाची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असू शकतात. एकेका वॉर्डामध्ये दहा पंधरा इच्छुक असू शकतात.
चार चार सहा सहा पक्ष आहेत, त्यामध्ये प्रत्येकी दोन दोन तीन तीन पकडले तर कमीत कमी साठ सत्तर हजार आणि एक लाखापर्यंत इच्छुक लोकांसाठी ही स्थानिक संस्थांची निवडणूक आहे. आणि म्हणून बऱ्याच ठिकाणी आघाड्या किंवा पक्षाच्या चिन्हावर या निवडणुका लढवल्या जातात असं नाही, स्थानिक पातळीवर राज्यात एकमेकांच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसणारे जे पक्ष असतात ते वेगवेगळ्या जिल्ह्यात, वेगवेगळ्या तालुक्यात, वेगवेगळ्या नगरपालिका, महापालिका परिसरामध्ये आपल्या राज्यातल्या किंवा केंद्रातल्या विरोधी पक्षाबरोबर स्थानिक आघाड्या बनवतात. त्यामध्ये पक्षाबाहेरची अनेक लोक समाविष्ट करून घेतली जातात आणि अशा निवडणुका लढवल्या जातात ज्याला पॅनेल म्हटलं जातं. आता तुम्ही बघितलं असेल दिल्लीमध्ये जो कॉन्स्टिट्यूशन क्लब आहे त्याची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये दोन पॅनेल होते आणि त्या दोन पॅनेलमध्ये दोन्हीचेही प्रमुख का अध्यक्ष किंवा जे पद असेल त्यासाठी भाजपचेच दोन्ही उमेदवार होते. हरला पण भाजपचा, जिंकला पण भाजपचा. म्हणजे लोकसभेचे राज्यसभेचे सदस्य असलेले जे कोणी तिथे मतदार होते ते भाजपच्या दोन उमेदवारांमध्ये विभागले गेले, दोन पॅनेलमध्ये विभागले गेले. आणि स्थानिक पातळीवर जेव्हा अशा महापालिका, जिल्हा परिषद अशा निवडणुका होतात त्या बहुतांशी स्थानिक पॅनेलच्या बळावर निवडल्या जातात. आणि म्हणून तिथे जसे पक्षाचे इच्छुक असतात, आता ही निवडणूक समजून घेण्यासारखी असते. एखादा नव्याने राजकारणात प्रवेश करणारा किंवा काही वर्ष काम केलेला हा आपल्या बळावर साधारण पन्नास साठ टक्के मतं मिळवण्याची तयारी करतो. आणि त्याला जेव्हा खात्री पडते की साधारणतः दहा पंधरा हजाराचा मतदारसंघ आहे तर इथे आपण एक चार पाच हजार मतं मिळवू शकतो, आपल्याला आणखी दोन तीन हजाराची मदत झाली तर आपण ही जागा जिंकू शकतो. पण आपली कुवत चार हजार मतांची आहे, आणखीन दीड दोन हजार पक्षाचं चिन्ह मिळालं, पक्षाचं नाव मिळालं तर मग आपल्याला निवडून येण्याची गॅरंटी मिळते. तेवढ्यासाठी तो पक्षात असतो. त्याने पक्ष बदलला की त्याच्याशी निष्ठावान असलेला, लॉयल असलेला जो चार हजाराचा मतदार असतो तो त्याने पक्ष बदलला की दुसऱ्या पक्षाकडे निष्ठावान होतो. आणि म्हणून या निवडणुका ज्या असतात त्या अतिशय अटीतटीच्या असतात आणि त्यामध्ये आपल्या सगळ्या समर्थकांना समाधानी करणं हे नेत्यांना अशक्य असतं. त्या मतदार त्या विधानसभा किंवा लोकसभा क्षेत्रातल्या जिंकून आलेल्या किंवा लढणाऱ्या कुठल्याही पक्षाच्या नेत्यासाठी या निवडणुका ही डोकेदुखी असते.
कोणाला तरी इच्छुकाला तिकीट द्यायचं, कोणाला तरी नाराज करावंच लागतं, तो दुसऱ्या पक्षात जाण्याचं, हे सगळं जर लक्षात घेतलं तर एकजूट आणि एकामेकाच्या विरुद्ध मैत्रीपूर्ण लढत अशा स्वरूपात ज्या निवडणुका लढवल्या जातात ती खरोखरच राज्यव्यापी किंवा राज्य आणि जिल्हा नेत्यांसाठी अतिशय मोठी डोकेदुखी असते. आणि यावर महायुतीने काढलेला उपाय मी आधीच सांगितलेला आहे. ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस असो किंवा एकनाथ शिंदे असो किंवा अजितदादा असो, ते सांगतात की आम्ही सगळ्या निवडणुका या युती म्हणूनच लढवणार, पण त्यामध्ये एकमेकाच्या विरोधात झालं तर काय होणार, याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दोन अडीच महिन्यापूर्वी देऊन ठेवलंय की आम्हाला निवडणुकीनंतर सत्ता युतीची आली पाहिजे अशा रीतीने रणनीती आखलेली आहे. याचा अर्थ सरळ आहे की एकमेकाविरुद्ध सुद्धा जिथे लढू तिथे एकमेकांना दुखवायचं नाही आणि निवडणुकीनंतर एकमेकाविरुद्ध लढलो तरी त्या त्या महापालिका, नगरपालिका किंवा जिल्हा परिषदेमध्ये सत्तेसाठी एकत्र येता येईल अशा रीतीनेच लढत करायची. आणि तिथे मग लक्षात येतं की झाली उपराष्ट्रपती पदाची निवडणूक, पण त्यामध्ये एकनाथ शिंदेचा सुपुत्र हा भाजपसाठी पोलिंग एजंट बनतो आणि एकजूट दाखवली जाते आणि उलट महाविकास आघाडी आणि इंडी अलायन्सची मतं फुटतात, त्यांच्यामधला बेबनाव चव्हाट्यावर येतो. काँग्रेसचे लोक शिवसेनेला, शिवसेनेचे लोक शरद पवार गटाला किंवा आणखीन कोणीतरी अखिलेश आणि अखिलेश काहीतरी तृणमूलला किंवा आरजेडीला नावं ठेवत असेल तर त्यांच्यात एकजूट कशी नाही ही समोर येते. आणि जी अशी एकजूट नसते ती निवडणुकीत एकत्र येणं अवघड असतं आणि निवडणुकीनंतर सुद्धा एकत्र आली तरी टिकणं अवघड असतं. आणि म्हणून उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीने दिलेला सगळ्यात मोठा संदेश असा आहे की महाराष्ट्रामध्ये अजून जाहीर झालं नसलं तरी महाविकास आघाडीचा पुरता बोजवारा उडालेला आहे. आता विधानसभा निवडणुकीला जवळजवळ मला वाटते दहा महिने होत आले, पण तीन पक्ष एकत्र येऊन विधानसभेमध्ये आपला एकमुखी एक विरोधी नेता ठरवू शकलेले नाही. जे मुख्यमंत्री पदासाठी भांडत होते ते आता कोणाकडेही एकाकडे विरोधी नेता होण्या इतके आमदार नाहीत, तर तिघांची बेरीज दाखवून विरोधी नेतेपद मिळवणं यासाठी सुद्धा एक मताने वागू शकत नाहीयेत. नोव्हेंबर, डिसेंबर आणि हे पुढचे आठ महिने बघितले तर गोष्ट सरळ आहे की दहा महिन्यामध्ये विधानसभेतला विरोधी नेता हा काँग्रेसचा की उबाठाचा हे ठरवू शकलेले नाही. दरम्यान तो विषय संपलेला नाही तर विधान परिषदेमध्ये दानवेंची मुदत संपल्यामुळे विधान परिषदेमध्ये विरोधी नेता कोणाचा हे ठरवण्यासाठी धावपळ चालू आहे. काँग्रेस नेते मातोश्रीवर जातात, मग परत देवाभाऊकडे जातात. आणि ही जी फट आहे, हे जे थोडंसं भेग पडलेली आहे, त्याचं खिंडार करण्याला महायुतीचं राजकारण म्हणतात. आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीनंतर जी फुटलेल्या मतांची बातमी आली ती सरळ सरळ सांगते की महाराष्ट्रामध्ये शिंदे आपला शरद पवार गट किंवा उद्धव गट यांच्या खासदारांमध्ये चलबिचल होती म्हणूनच ती मतं फुटली असतील, तर ती भेग आहे, ती भेग आहे. तिचं खिंडार कसं करायचं, भगदाड कसं करायचं, एवढं काम शिंदे दादा, अजित दादा आणि देवेंद्र फडणवीसांना करायचंय. याचा अर्थ समजतो मित्रांनो. झाली उपराष्ट्रपती पदाची निवडणूक, पण त्या निवडणुकीच्या आकलनाने, निकालाने आणि विश्लेषणाने महाराष्ट्रात येऊ घातलेल्या स्थानिक संस्थांच्या निवडणुकांमध्ये एक फार मोठं भगदाड निर्माण करून ठेवलेलं आहे. ते किती रुंद करण्यात महायुती यशस्वी होते त्यावर महाविकास आघाडीचं भवितव्य अवलंबून आहे. एवढंच सांगून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.